वांग्याचं भरीत बनवते मी आज. बघा माझ्या पद्धतीने मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यात मी तेल टाकते. तेल गरम झालं की याच्यात टाकायचे पहिल्याने शेंगदाणे. ही आमची जळगावची पद्धत आहे, खानदेशी वांग्याचं भरीत. ट्राय करून बघा तुम्ही. नंतर यात जिरं, मोहरी, जिरं मोहरी छान तडतडलं त्याच्यात थोडासा हिंग घालूया. हिंगाने खूप छान चव येते कुठल्याही भाजीला. त्याच्यात सगळ्यात अगोदर मी टाकणार लसूण, कढीपत्ता, त्याच्यात लगेच मी टाकणार मिरची. मिरची तुम्ही किती तिखट खातात त्या हिशोबाने मिरच्या टाका. आमच्याकडे भरपूर तिखट खातात. लसूण छान थोडंसं झालं ना तर भाजून त्याच्यामध्ये टाकूया कांदा. हे दोन मोठे कांदे घेतलेत. भरीतमध्ये कांदा छान लागतो भरपूर. हे ना मी वांगे असे भाजून त्याला साफ करून घेतलेत. थोडं थंड होऊ दिलं आणि मग वरची त्याची स्किन काढून कांदे छान गुलाबी रंगावर भाजले गेलेत. मग आपलं याच्यात आपण ॲड करूया हळद आणि मीठ चवीपुरतं. छान मिक्स करून घ्यायचं हळद आणि मिठाला. त्यात लाल चटणी वगैरे असं दुसरं काही टाकत नाही आम्ही, फक्त हिरवी मिरची, लसूण याचाच मसाला असतो. त्याच्यात मी ॲड करते हे भाजून घेतलेले वांगे. जी हिरवी वांगी असतात ना मोठीवाली, ती आणते मी भरीत करण्यासाठी. करून घ्यायचं. भरीत रेडी आता. आता वरून टाकूया थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर नाही टाकली तर मग चांगलं नाही वाटत.
आमच्याकडे आणि सतीशला म्हणजे आहोंना प्रत्येक गोष्टीमध्ये कोथिंबीर पाहिजे, डाळ असो, भाजी असो, काही असो. बघा माझा डीमार्टचा सामान येऊन पडला आहे, तो ठेवायचा आहे. आज सकाळीच आला मगाशी. तर आता हे सगळं मला ठेवायचं आहे. तुम्हाला आवडेल का ग्रोसरी हॉल वगैरे बघायला, डीमार्टचे मी काय वस्तू मागवते किंवा मी कुठल्या किराणा शॉपमधून काय घेते? जर तुम्हाला पाहिजे असेल तर मग मी नक्की तसा व्हिडिओ बनवेन. मी तुम्हाला दाखवते आता मी डीमार्टमधून काय काय आणलं ह्या महिन्यात. जास्त मोठ्या मोठ्या वस्तू नाही घेतल्यात मी, जे संपतं ना ते परत मागवत असते. हे तर मुलांसाठी आणि यांचा यांना लागतं बटर चकली, नंतर गार्लिक मिक्सचर, हे सगळं डीमार्टचं आहे. नंतर मी डाळ जी घेते ती टाटा संपन्नाची, कुठल्याही डाळी ज्या असतात ना मी टाटा संपन्नाच्याच घेते आणि अनपॉलिशवाल्या घेते, मुगाची, तुरीची, चणाची, सगळ्या डाळी मी अनपॉलिशच घेते. आलू भुजिया, शेव, नंतर हे शेवयांची खीर बनवायला हे यांनी घेतलंय सतीशने. यांना चिक्की तर खूप शौक आहे, ऑफिसला पण नेतात ते. तेल जे मी घेते ते मी प्रत्येक महिन्याला ना बदलून बदलून घेत असते. आता ह्यावेळेस जे घेतलं आहे ते संडेचं घेतलं आहे मी, सनफ्लॉवरवालं. कधी आपलं शेंगदाण्याचं घेत असते, कधी सनफ्लॉवर, कधी सोयाबीन, असं वेगवेगळं. आणि ब्रँड नेहमी चेंज करायचे तेलाचे. त्यानंतर गार्डनचा बनाना चिप्स दोन पॅकेट आहेत, खूप छान लागतात हे. पोहे, पोहे मला डीमार्टचे नाही आवडत, म्हणजे फ्रँकली स्पीक, म्हणजे मला जर कोणी विचारलं की डीमार्टचे पोहे चालतील का, तर मी नाही, खूप कडक होतात ते पोहे. मी हे आमच्या इथे इडनमधून एक शॉप आहे, तिथले पोहे खूप छान असतात. कोणी इथे जवळपास राहत असेल ना या एरियात, इडन शॉप म्हणून आहे, इडन स्टोअर, तर तिथले हे पोहे खूप सुंदर असतात, एकदम सॉफ्ट आणि टेस्टी पण आहेत. तर हे आणते मी. तर बाकरवडी चितळेंची सगळ्यात फेवरेट आमच्याकडे, मुलांसाठी. लेस चटरपटर ठेवायला लागतं घरामध्ये मुलांना. नंतर नॅचोस, विशाखाला गुलाबजाम खूप आवडतात, तिच्यासाठी मी आणलं तर बनवायचे आहेत मला. प्युरोचं हेल्दी सॉल्ट, रॉक सॉल्ट पिंकवालं हे आणते. आणि नंतर टाटाचं जे आपलं नॉर्मल सॉल्ट असतं ना ते पण आणते मी, दोघं पॅकेट ठेवत असते. नाशिक कुरमुरा मला यावेळेस टाटा संपन्नाची नाही भेटली इडनमध्ये, मग मी ही आणलेली. आपल्या ह्या काश्मीरी मिरची मी आणून ठेवत असते.
कारण काय ना, आपण दाल तडका वगैरे करतो किंवा काही चटण्या वगैरे बनवतो ना, त्यासाठी ह्या लागतात. ते डीमार्टमधनं मी आणत असते दर महिन्याला. फॉर्च्यूनचं, सॉरी उलटं पकडलं आहे, मैदा. नूडल्स मी घरीच बनवते. हे मग चाऊमिनवाले जे मिळतात ना चिंग्सचे, ते मी आणत असते. डाएट चिवडा आहे, स्कॉच ब्राईट बिस्किट माझ्या मुलींना हेच आवडतात, ओरिओचे चॉकलेटवाले. नंतर विशाखाला हे आवडतात क्रॅकजॅक. हे माझ्यासाठी असतात. त्यातनं मी आता कट करून माझ्यासाठी काढले पण आहेत मी डायजेस्टिव्हवाले. नंतर हे सतीशला आवडतं रस्क टोस्ट. आणि मी त्यातलं पण मी वापरायला काढलं आहे. हे आहे चहापत्ती आपली वाघ बकरी, खूप छान आहे, तुम्ही ट्राय करून बघा मस्त. थोडं टाकलं ना चहा पावडर तरी छान स्ट्रॉंग होते. हे हँडवॉश गोदरेजचं आहे मला वाटतं, हां हे मला आवडतं, हे आडलीचं खूप छान आहे. नंतर भांड्यांचं साबण लिक्विड मी याचं आपलं ॲमवेचं वापरते. आणि तांदूळ मी हाच खाते. रेग्युलर जो यूज असतो ना बा डेलीचा तांदूळ, तो वाडा कोलमच असतो आमचा दहा किलोचा. मला दहा किलो महिनाभर पुरतो. आणि दुसरा मी त बासमती तांदूळ पण ठेवत असते, तो दावतचा वगैरे असतो बिर्याणीसाठी, पुलावसाठी वगैरे. तो ह्या महिन्यात नाही घेतला कारण ऑलरेडी आहे माझ्याकडे. तर असं आहे सगळं डीमार्टचं या महिन्याची शॉपिंग. या महिन्याची नाही म्हणता ना, जसं लागेल तसं मी मागवत असते.